नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi S S C exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. चला सुरुवात करूया आपल्या लेक्चरला. Hello, good evening all of you. Samiksha, Bhagwat, Rupa, Anil, hello Bhagwat, good evening. Mahadev, good evening. Aditya, Abhishek, Sandeep, good evening. चला सुरुवात करूया मग आपण आपल्या आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरची लिंक आहे ती शेअर करून घ्या आणि सेशनला सगळ्यांनी पहिले लाईक करा, मग आपण लेक्चर सुरू करूया आजचं. ओके, पहिले सगळ्यांनी लाईक करून घ्या. हॅलो प्री, हॅलो मनुका, प्रवीण, आनंद, समीक्षाला सांगताय का शुभ दुपार? चला सेशन सगळ्यांनी लाईक करून घ्या, मग आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. ठीक आहे, तर सगळ्यांनी पहिले सेशनला लाईक करून घ्या. तुमचे लाईक होत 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 खूप वेळ लागतो आणि मध्ये मध्ये लाईक करावं लागतं, मग सांगावं लागतं तुम्हाला की लाईक करा सेशन, लाईक करा सेशन, हो की नाही? त्यामुळे आता पटापट करा. सुमित तुम्ही दिसतात मला, हो, good evening. Ratan, good evening. तर आजचा आपला जो प्रॅक्टिस सेट आहे तो कितवा नंबरचा आहे? एकोणावीस नंबरचा. किती नंबरचा आहे? एकोणावीस नंबरचा. ठीक आहे, आतापर्यंत जे प्रॅक्टिस सेट झालेले आहे त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस बघा. प्रॅक्टिस सेट घेतलेले आहे, हे सगळे पी वाय क्यू आहे, तर तुम्ही या सगळ्यांवरती काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. S S C G D साठी हे लेक्चर सुरू आहे सामान्य विज्ञानाचं. सामान्य विज्ञान हे S S C G D ला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मध्ये येतं, त्यामुळे हे लेक्चर सुरू आहे. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपण आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. बघा, बाष्पीभवनामुळे काय होतं? बाष्पीभवन म्हणजे काय? पाण्याचं बाष्पीभवन होतं की नाही, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. ओके, मग त्यामुळे होणाऱ्या गोष्टी कोणत्या? ठीक आहे, मग बघा, आर्द्रता, आर्द्रता निर्माण होणे, उष्णता निर्माण होणे, आर्द्रता निर्माण होणे, त्यानंतर कोरडेपणा निर्माण होणे. सांगा काय येईल आपला आन्सर? आर्द्रता निर्माण होणे. व्हेरी गुड समीक्षा. त्यानंतर आदित्य, सगळ्यांनी दिला आहे. प्रवीण, बरं, आज रनिंगला सुट्टी आहे म्हणून तुम्ही लाईव्ह करता आहे, व्हेरी गुड. आपला प्रश्न जो होता की बाष्पीभवनामुळे काय निर्माण होते, तर आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी निर्माण होते. ठीक आहे, सगळ्यांनी बरोबर आन्सर केलेला आहे. तर चला आपण लगेच पुढच्या प्रश्नाला जाऊया, पुढचा प्रश्न बघूया. विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल म्हणजे काय? विश्वामध्ये सगळ्या वस्तू आहे त्यावरती कार्यरत असणारे बल कोणते विचारलेलं आहे बघा. रोध, गुरुत्व, संतुलन, वस्तुमान. तर आता बल कोणता आहे जे सगळ्या वस्तूंवर कार्यरत आहे, असं नाहीये की पर्टिक्युलर वस्तूवरच ते कार्य करतं. तर गुरुत्व बल, व्हेरी गुड, सगळ्यांनी बरोबर आन्सर दिलेला आहे. तर सगळ्यांनी तसंच ट्वेंटी सिक्स लगेच पटकन लाईक झाले पाहिजे सेशनचे, नाहीतर तुमचं लेक्चर रोज होणार नाही आता S S C G D वरती. हम्म सामान्य विज्ञानाचं लेक्चर मग रोज होणार नाही, तुमचे लाईक आज दिसले नाही जास्त तर. ओके, बरं, काय येईल मग आपला आन्सर? गुरुत्व. आता गुरुत्व बल जे आहे ते पृथ्वीवर सगळीकडे कार्यरत आहे, म्हणजे विश्वातील जितक्या वस्तू आहे, आता पृथ्वी म्हणजे विश्व आपलं, तर त्याच्यावरती गुरुत्वीय बल आहे जे प्रत्येक वस्तूवरती काय आहे, कार्यरत आहे. आपण ज्या क्षेत्रात राहतो तिथे जे गुरुत्व बल असतं त्याच्यानुसार आपलं वजन ठरत असतं, बरोबर. चंद्रावर गेल्यानंतर आपलं वजन जसं आहे तसं राहणार आहे का? नाही. म्हणजे मग जे बल आहे जे विश्वातील सगळ्या गोष्टींवर कार्यरत कर कार्यरत आहे ते आहे गुरुत्व बल. ठीक आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पृथ्वी जी आहे ती काय करते, स्वतःकडे कुठलीही वस्तू खेचून घेते, स्वतःकडेच ठेवते, याला आपण काय म्हणतो, गुरुत्वीय बल म्हणतो. ओके, मग एक दिवशी ना बंद करून टाकेल मग लेक्चर सुमित, रोज असं म्हणते ठीक आहे उद्याचं लेक्चर नाही होणार तुमचं S S C G डीचं उद्यापासून. आज लास्ट घेऊ का सांगा, तुम्हाला वाटत असेल तर मी लास्ट घेते मग आज. पुढचा प्रश्न बघा, उष्णतेचे संक्रमण खालीलपैकी कोणत्या प्रकाराने होते? आता उष्णता आहे, ठीक आहे, तिचं जे संक्रमण आहे, उष्णता जी आजूबाजूला पसरते आहे, जाते आहे, ते कोणत्या क्रमाने होते, तिचा क्रम आपल्याला ओळखायचा आहे, कोणत्या प्रकाराने होते. ठीक आहे, वहन व अभिसरण, वहन, अभिसरण आणि मग प्रारण, यापैकी नाही. काय आन्सर येणार आहे आपलं? बघा, उष्णतेचे वहन होते, अभिसरण पण होते, नंतर काय होतं? बरं, असा नव्हता का सुमित? बरं ठीक आहे, चला अजून पंधरा लाईक कमी आहे, सेशनला लाईक करा आणि तुम्ही सगळ्यांनी दोन दोन तीन तीन जणांना काय करायचं आहे, सेशन शेअर करायचं आहे, लिंक पाठवायची आहे. ओके मिस्टर बादशाह, का तुम्हाला असं समजलं नाही कशी एनर्जी ट्रान्सफर होते, उष्णता कशी ट्रान्सफर होते आहे?
अरे वा पंकज, व्हेरी गुड, खूप छान बोलले तुम्ही. आपला आन्सर येणार आहे वहन होणं, अभिसरण होणं आणि प्रारण होणं. सगळीकडे ते पसरते. ठीक आहे, तिकडे जिथे तिची गरज आहे उष्णतेची तिथे तिला दिलं जातं. उष्णता जिथे लागते तिथे प्रोव्हाइड केली जाते. बरोबर मिस्टर बादशाह, तुम्ही पण तीन दिलेला आहे, मस्त आहे. हम्म वाचलं मी, मी वाचलं नसतं तर त्यांना कशाला असं म्हटलं असतं. चला आन्सर येणार आहे वहन होणं, अभिसरण होणं व प्रारण होणं. पुढचा प्रश्न बघा, डेसिबल हे कोणत्या मापनाचे एकक आहे? आता विचारलं आहे डेसिबल. ठीक आहे, आता आपल्याला डेसिबल भौतिकशास्त्रामध्ये सगळे एकके तुम्हाला विचारले जातील, जसं की डेसिबल विचारलेलं आहे. मग त्यासाठी तुम्ही ऑफिस नंबरवर प्रवीण फोन करण्याची गरज आहे. ठीक आहे, तुम्ही मला इतक्या कमेंट रोज करता, मलाही तुमचं समजतं आहे, पण त्यासाठी तुम्हाला ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करावा लागेल की जेणेकरून तुमचे बाकीचे लेक्चर सुरू होतील किंवा सुरू करायचे असतील तर तशी त्यांना आयडिया मिळेल की तुम्हाला बाकीचे लेक्चर हवे आहेत. ठीक आहे, जर तो जोपर्यंत तुम्ही स्वतःहून म्हणणार नाही की आम्हाला लेक्चर हवे आहे बाकी सगळ्या विषयांचे लाईव्ह, तोपर्यंत कसे सुरू होतील? आणि जे लाईव्ह सुरू आहे त्याच्यामध्येच तुम्ही काय नाही करत आहे, हम्म त्यामध्येच तुम्ही लेक्चरला लाईक करत नाही. तुम्हाला लाईक करण्यासाठी इतक्या वेळेस सांगावं लागतंय, थर्टी एट स्टुडंट बघता तरी तुम्ही सेशनला लाईक करत नाहीये, तर कसं काय लेक्चर होणार तुमचे सांगा मग. हे पण लेक्चर सामान्य विज्ञानाचं तुमचं बंद होईल जर तुम्ही सेशन लाईक केले नाही तर. बरं रतन, ठीक आहे, चला लक्ष द्या इकडे. मग डेसिबल हे कशा काय मापनाचे एकक आहे बघा, विद्युत, आवाज, उष्णता, अंतर. काय मापनाचे एकक आहे? आवाज मापनाचे एकक आहे. ठीक आहे, कोणता आहे? आवाज मापनाचे एकक डेसिबल हे आहे. आता एस एस सी जीडीचा तुम्ही किती लोकांनी फॉर्म भरला आहे की नाही माहित नाही. हम्म हो, एस एस सी जीडीच्या ज्या टेस्ट आहे आपल्या ई बुक म्हणजे तुम्हाला तर ई बुक पण मिळणार आहे आणि जे प्रॅक्टिस सेट आहे मी तुम्हाला सांगितलं होतं की tikkar marathi चा ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला टेस्ट जिथे मिळतात त्याच्यामध्ये दहा रुपयाचे दहा सेट मिळणार होते, म्हणजे अवेलेबल आहे ना सौम्या, अवेलेबल सगळं आहे, फक्त तुम्हाला सर्च करायचंय. tikkar marathi वर सगळं अवेलेबल आहे, ऑलरेडी करून दिलंय तुम्हाला. तर आता तुम्ही किती जणांनी भरलेले आहेत फॉर्म त्याच्यावरती पण लेक्चर सुरू होणार आहे. तुम्ही जर सेशनला लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं चॅनलला तर सगळेच लेक्चर सुरू होणार आहे. तुमच्यासाठी न्यू चॅनल ओपन करण्यात आलेला आहे, इतकी मेहनत आहे ही फक्त तुमच्यासाठीच आहे, तर तुम्हाला पण लाईक करावं लागेल त्यासाठी. हम्म?
तर तुम्ही दहा रुपयामध्ये दहा सेट मिळणार आहे सगळ्या विषयांचे. tikkar marathi ॲप डाउनलोड करा आणि लगेचच ते घ्या. ओके, त्याच्यानंतर सगळ्या पीडीएफ पण तुम्हाला तिथे मिळणार आहे. बघा, ध्वनीचा वेग, ध्वनीचा वेग सर्वात जास्त कशात राहील? ध्वनीचा जो वेग आहे तो सगळ्यात जास्त, ध्वनी जी वेगाने जाते, ध्वनीचे जे तरंग आहेत, ठीक आहे, समजा इकडे कुठला तरी साऊंड बॉक्स आहे, हे जे वेव्ज आहेत, इथे माध्यम दिलेलं आहे वायू, ठीक आहे, त्यानंतर निर्वात पोकळी, त्यानंतर स्टील आणि पाणी. ध्वनीचा वेग बघा, याच्यात खूप लोक कन्फ्यूज होतील. नाही, निर्वात पोकळीत आन्सर येणार नाही. हवेचा विचारला का मी? ध्वनीचा विचारला. बरं, मी जर काय आरोग्य सेवकचं चालू केलं असतं तर लगेच घेतलं असतं तुम्ही. आरोग्य सेवकचे जे लेक्चर आहेत ना ते ऑलरेडी दोन ते तीन महिने तुम्हाला दिलेले आहेत, ते पण युट्यूबवर, जितकं कोणीच केलं नाही तुमच्यासाठी. दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी बाकीचे लोकांचे लेक्चर येत होते युट्यूबवर, बट आपली सिरीज रोजच्या रोज सुरू होती. मग एवढं तुम्हाला दिलेलं आहे. हम्म आज खूप छान दिसू लागल्या आदित्य, thank you. आपला आन्सर येणार आहे स्टील. बघा, स्टील वरती जर कुठला ध्वनी आला तर त्या स्टीलचा पण तसा आवाज येईल ना. स्टीलवर स्टीलचा आवाज येतो की नाही? कधीच तुमच्याकडे सगळ्यांकडे स्टीलचे भांडे असतात माहितीये, माहितीच आहे, सगळे घरात राहतात. तर तुम्ही त्याच्यावरती जर काहीतरी वाजवता आहात किंवा त्याचाच काही आवाज करता आहात तर तुम्हाला वेग तिथून जास्त वाटणारच आहे. ठीक आहे, वायू, निर्वात किंवा पाण्यामध्ये नाही, तर ध्वनीचा जो वेग आहे तो सर्वात जास्त कशात राहील, कशात राहील विचारलेला आहे तर तो स्टीलमध्ये राहील. कशात राहील? अल्युमिनियम स्टीलमध्ये राहील. ठीक आहे, सेशनला लाईक करा बरं सर्वांनी. अजूनपर्यंत दहा लाईक कमी आहे. ठीक आहे, सेशनला लाईक करा. इलेक्ट्रॉनचा शोध याने लावला. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावलेला आहे? ठीक आहे, आणि इलेक्ट्रॉनला भेदणारा, अणूंना भेदणारा पहिला माणूस म्हणून त्याची ओळख झाली. अणूंना भेदणारा पहिला. हा, करोना आल्यावर भांडे वाजवले होते. बरं बघा, sir J J Thomas, Goldstein, James Chadwick आणि रुदरफोर्ड ह्याच्यापैकी कोणी लावलेला आहे इलेक्ट्रॉनचा शोध? तर त्याचं नाव कोणा काय आहे? थॉम्सन. ठीक आहे, तर जे जे थॉम्सन या सायंटिस्टने अणूंचा आणि इलेक्ट्रॉनचा शोध लावला. अणूंना भेदणारा पहिला शास्त्रज्ञ म्हणून त्याची ओळख झाली. अणूंना कशाची? कलिंगडाची उपमा पण कोणी दिलेली आहे? जे जे थॉमस यांनी दिलेली आहे. ठीक आहे, बरोबर आहे ना. त्याच्यामध्ये अणूंमध्ये काय काय असतं? न्यूट्रॉन असतात, प्रोटॉन असतात, इलेक्ट्रॉन असतात. मग काय केले आहे त्यांनी? कलिंगडाची उपमा दिलेली आहे.
बरं आदित्य, तुम्ही स्लाइडवर लक्ष द्या, तुम्ही क्वेश्चनवर लक्ष द्या, ऑप्शनवर लक्ष द्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. हिरा म्हणजे कोण? डायमंड. हा मानवास माहीत असलेला सर्वात जास्त काय आहे, कोणता पदार्थ आहे? हिरा माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे. कलिंगडाची उपमा दिली होती संदीप. ठीक आहे. मानवाचा शोध कोणी लावला? हा कसा प्रश्न झाला, मानवाचा शोध कोणी लावला? मानव काही एखादा काय म्हणतो आपण त्याला, एखादा असा घटक नाहीये ना, मानवाने सगळ्या गोष्टींचा शोध लावलेला आहे. हम्म, काय विचारताय तुम्ही? मानव प्रगतशील प्राणी आहे, है ना. बघा, हिरा म्हणजे डायमंड हा मानवास माहित असलेला सर्वात जास्त काय आहे, कठीण पदार्थ आहे. बरोबर सौम्या, उत्क्रांती होत गेलेली आहे. हिरा काय आहे, सगळ्यात जास्त कठीण पदार्थ आहे. ठीक आहे. हिरा कोण आहे? अधातू आहे तो. कोण आहे? अधातू आहे. त्यामधून विद्युत वहन होतं का? नाही. म्हणजे काय आहे तो? विजेचा दुर्वाहक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन, मुक्त इलेक्ट्रॉन आहेत का? तर नाही आहेत. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या धातूला धातूंचा राजा म्हणतात? आता तुम्हाला काय विचारलं गेलं की कोणता असा धातू आहे की ज्याला धातूचा राजा म्हटलं जातं. ओके, चला सगळ्यांनी पटापट सेशनला पहिले लाईक करा, त्याच्यानंतरच पुढचे क्वेश्चन तुमचे घेतले जाणार आहे. आता जेवढे आहे त्यांनी पटकन लाईक करून घ्या बरं सेशन, आणि प्रत्येकाने आपल्या दहा दहा फ्रेंड्सला सेशनला शेअर करायचंय. कठीण आहे, दुर्वाहक आहे, इलेक्ट्रॉन गमावतो. रतन व्हेरी गुड. तांब्याला म्हटलं जातं धातूंचा राजा. रूपा व्हेरी गुड, त्यांनी बरोबर आन्सर दिलेला आहे. चांदीला पण नाही म्हटलं जात. माझं नाव मी रोजच सांगते सौम्या, तुम्ही आज पहिल्यांदा आले का? माझं नाव नीता आहे, नीता. रिझनिंगचं लेक्चर जे आहे ते बॅच मध्ये होतं आपल्या, S S C G D ची बॅच आहे त्याला होतं. गोल्ड त्याला काय म्हटलं जातं? सोन्याचा. आपण बघा एखाद्या व्यक्तीला किती अशी उपमा देतो का की तू चांदीसारखा आहेस, की तू तांब्यासारखा आहेस, का तू स्टील सारखा आहेस? आपण काय म्हणतो, तू तर सोन्यासारखा आहे बोलतो की नाही आपण? हम्म, ओके, तुम्ही फर्स्ट टाइम बघत आहात, ठीक आहे, तर तुमचं स्वागत आहे tikkar marathi च्या चॅनलवरती. सेशनला लाईक करायचं आहे आणि लिंकला फास्ट शेअर करायचं आहे. रोज चार वाजता लाईव्ह लेक्चरला यायचं आहे. ठीक आहे, बरं असं म्हणतो ना आपण, तू तर सोन्यासारखा आहेस रे, है ना. मग <laughs> बघा जोकचा पार्ट होता. तर खालीलपैकी कोणत्या धातूला धातूंचा राजा म्हटलं जातं? सोन्याला म्हटलं जातं. सोन्याला म्हणजे धातू आहे ते, त्याला म्हटलं जातं. दुसरा कुठलाही सोन्या तुम्हाला माहित असेल तर ते मला माहिती नाही. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा, किरणांचा किरणांना वस्तुमान नसते. आता किरण तुम्हाला सांगितलेले आहेत, ठीक आहे. बघा अल्फा, बीटा, गॅमा आणि क्ष हे किरणांचे प्रकार आहे. क्ष किरण म्हणजे एक्स रे, माहिती आहे ना. तर आता यांच्यापैकी वस्तुमान नसलेले किरण कोणते आहे असं विचारलेलं आहे तुम्हाला. सत्तर धातू आहे, बावीस अधातू आहेत, बरोबर आहे तुमचं रतन. निसर्गामध्ये सत्तर धातू मिळतात आपल्याला, जे मूलद्रव्य आहे निसर्गात मिळणारे त्यापैकी सत्तर धातू असतात आणि बावीस जे आहे ते अधातू असतात. ठीक आहे, देविका आन्सर काय येईल? क्ष किरणांना नसतं. ठीक आहे, अजून गॅमा किरणांना नसतं. गॅमा गॅमा जे किरणे आहेत त्यांना काय नसतं? वस्तुमान नसते. बाकी मग जे उरलेले आहेत अल्फा, बीटा, क्ष किरण, एक्सरे, त्यांना सगळ्यांना वस्तुमान आहे, फक्त गॅमाला नसते. हम्म पुढचा प्रश्न, ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती? आदित्य thank you. चला सगळ्यांनी पटकन सेशनला लाईक करा, पुढचे प्रश्नांना आपल्याला घ्यायचं आहे. फास्ट सेशन लाईक करून घ्या. पाच जण आहेत अजून, पाच स्टुडंट कोणतरी आहेत ज्यांनी सेशनला अजूनही लाईक केलेलं नाहीये. ते इतक्या अभ्यासात मग्न झालेले आहेत की सेशनला लाईक करायचं राहून गेलं आहे त्यांच्याकडनं, तर त्यांनी सगळ्यांनी पहिले सेशनला लाईक करा. ओके, हो बॅच मध्ये आहे, इंग्लिशचं लेक्चर बॅच मध्ये सुरू आहे. ओके, बघा ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती? ऑक्सिजन मध्ये जे इलेक्ट्रॉन आहे त्यांची तुम्हाला इथे संख्या विचारलेली आहे. ऑक्सिजन अष्टक स्थिती प्राप्त करतो माहिती तुम्हाला, म्हणजे किती संख्या असणार आहे इलेक्ट्रॉनची संख्या? आठ. किती असणार आहे इलेक्ट्रॉनची संख्या ऑक्सिजन मध्ये? आठ इलेक्ट्रॉनची संख्या असते, दोनास आठ. Rupa very good.
दोन ऑप्शन नंबर म्हणजे उत्तर काय आहे? आठ. हम्म चला पुढचा प्रश्न आहे, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? हे मी बॅच मध्ये आजच शिकवलेलं आहे, है ना. बॅच मध्ये आपला आजच झालेला आहे. आपण काय शिकलो होतो आज? आम्ल, आम्लारी, ऍसिडिक, बेसिक, पीएच शिकलो आहोत. पीएच मापन श्रेणीमध्ये पीएच कसं बघितलं जातं, ऍसिडिक किती असतं, बेसिक किती असतं, न्यूट्रलला पीएच किती असतो, पाण्याचा पीएच किती आहे, हे सगळं आपण शिकलेलो आहोत. मग सांगा लिंबाच्या रसामध्ये असलेले आम्ल कोणते? लॅक्टिक जे आहे ते दह्यामध्ये असलेलं आम्ल आहे, टार्टरिक आम्ल आहे ते द्राक्षामध्ये असलेलं आम्ल आहे. मग नायट्रिक कशामधला आहे आणि सायट्रिक कशामधला आहे हे तुम्ही मला सांगायचंय. ओके, सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्या, अजून पण केलेलं नाहीये त्यांनी. सायट्रिक आम्ल, सायट्रिक कशामध्ये असतं? लिंबामध्ये. ठीक आहे, लिंबूवर्गीय जे पण फळे आहेत ना त्यांच्यामध्ये असतं हे. ओके, लॅक्टिक माहिती आहे तुम्हाला, दह्यामध्ये असतं. हम्म बरोबर, सायट्रिक बरोबर सांगितलं, लिंबू आणि संत्रीमध्ये असतं. बरं, नायट्रिक कशात असतं हे मला तुम्ही ऑफलाईन कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. आता आला प्रश्न तुमच्या प्रॅक्टिस सेटचा, जे की तुम्ही मला विचारत होते. तर बघा, ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला नवीन पॅटर्नवर आधारित दहा सेट मिळणार आहे S S C G D च्या एक्झामसाठी फक्त दहा रुपयांमध्ये. दहा सेट दहा रुपयाला, एक सेट एक रुपयाला मिळणार आहे. यामध्ये काय काय मिळेल? हिंदी, इंग्रजी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान, सगळ्यांवरचे प्रश्न, सगळे प्रॅक्टिस सेट, दहा प्रॅक्टिस सेट मिळणार आहे फक्त दहा रुपयांमध्ये. याच पाहिजे असतील तुम्हाला तर डाउनलोड करा tikkar marathi ॲप. कसं डाउनलोड करणार तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकतात. आणि अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero, हो सांगते आहे, eight two double three double zero seven three seven three वर काय करा, कॉन्टॅक्ट करा. ओके, बरोबर रतन, व्हेरी गुड. सौम्या समजलं? बघा याच्यामध्ये सर्व तुम्हाला दिसलेलं आहे. तुम्ही आज पहिल्यांदा आलात त्यामुळे तुमच्यासाठी इतकं एक्सप्लेन करून सांगितलंय. आता मला सांगा की लाल मुंग्यांच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? जसं जसं बॅच मध्ये आपलं लेक्चर सुरू आहे तसं तसं इथे S S C G D चे तुमचे क्वेश्चन सुरू आहे. म्हणजे तिकडे तुमचं लेक्चर होतं, इथे तुमचे क्वेश्चन होतात. म्हणजे कसं चालू आहे, लेक्चर पण क्वेश्चन आन्सर पण, म्हणून तुम्हाला आन्सर लवकर येतात, बरोबर ना? सांगा मग. सेशनला सर्वांनी लाईक करायचं आहे आणि लिंकला तुमच्या दहा दहा फ्रेंडकडे तुम्ही शेअर करायचं आहे सगळ्यांनी. ओके, हो, डबल धमाका सुरू आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. बरं सांगा, हायड्रोक्लोरिक आम्ल, हायड्रो हायड्रोक्लोरिक आम्ल हे ऍसिड आहे. ठीक आहे, काय आहे हे? आम्ल आहे, ऍसिड आहे. कुठे असतं? जठर आपलं माहिती आहे तुम्हाला, सर्वांनाच माहिती आहे ना बॉडीमध्ये काय असतं, जठर रस माहिती आहे, त्याच्यामध्ये असतं एच सी एल. लाल आम्ल, नायट्रिक आम्ल, फॉर्मिक आम्ल. लाल लाल होतं एकदम. बरं, काय येणार आहे? फॉर्मिक आम्ल. हे कशामध्ये असतं? जे बॅच मध्ये मुलं विचारत होते बट ते मला मी सांगितलं होतं की ह्याचं उत्तर तुम्हाला युट्यूबच्या लेक्चरमध्ये मिळतं, म्हणून युट्यूबला काय करायचं, लेक्चरला यायचं, लाईव्ह लेक्चरला. तिथे जसं आपण काय घेतो, कंटेंट घेतो पूर्ण, ठीक आहे, पूर्ण नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. मग तुमचं जे बाकीचं रिमेनिंग पार्ट असतो क्वेश्चन आन्सरचा तो युट्यूबच्या लेक्चरमध्ये कव्हर होतो, त्यामुळे युट्यूबच्या लेक्चरला सगळ्यांनी यायचंय. ओके, चला पुढचा प्रश्न, डीएनए ची दुहेरी हेलिकल रचना कोणी प्रस्तावित केली? Double helical structure of D N A discovered by कोण? ते आता तिला पकडून आणून मोजावे लागतील किती पाय असतात. एक काम करा, तुम्ही मोजून घ्या मग मला सांगा. ओके सागर, बरं मेंडेलिव्ह कसं काय, कोणी सांगितलं सी आन्सर? आता बघितलं मी कोणाचं तरी. आदित्य, आवर्त सारणीचं नाही विचारलं. रॉबर्ट हुक, दीपक, रॉबर्ट हुकने केलं होतं. रॉबर्ट हुक यांनी पेशींचा शोध लावलेला आहे आणि रॉबर्ट ब्राऊन यांनी पेशीतील केंद्रकाचा, न्यूक्लियसचा शोध लावलेला आहे. मेंडेलिव्हने काय केलं? आवर्त सारणी. व्हेरी गुड मिस्टर बादशाह. अठराशे त्रेपन्न साली कोणी केलेलं आहे डिस्कवर्ड डीएनएचं double helical model? Watson and Crick scientist. बघा मिस्टर बादशाह हे आरोग्य सेवक पासूनचे स्टुडंट आहे, त्यामुळे कदाचित त्यांना इयर सुद्धा लक्षात राहतात आता. हम्म मग सांगा, रॉबर्ट ब्राऊन यांनी डीएनए चा शोध कोणत्या साली लावला रे? रॉबर्ट ब्राऊन यांनी केंद्रकाचा शोध लावला आहे, पेशीतील केंद्रक कोणत्या साली? अठराशे एकतीस साली. रॉबर्ट हुक यांनी एकोणावीसशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध लावला है ना. चला पुढचा प्रश्न, कशेरुक हे मानवाच्या खालीलपैकी कोणत्या शरीर प्रणालीचा भाग आहे? मग त्याआधी तुम्हाला हे माहिती पाहिजे कशेरुक म्हणजे काय.
व्हेरी गुड, सगळ्यांनी आन्सर दिलाय. रूपाने पण दिलेला आहे. अठराशे एकतीस मध्ये लावला होता. प्रवीण, मी घरात राहते, जिकडे घरात राहते मी. हम्म कशेरुक काय आहे मग? कशेरुक इंग्लिश मध्ये सांगू? स्पाइन. मग तुम्हाला आन्सर कळेल ना? तुम्हाला आन्सर कळेल म्हणून मला फसवलं का तुम्ही? मॅडम इंग्लिश मध्ये सांगा ना. कशेरुक म्हणजे काय? असं ना धाग्यासारखं एक स्ट्रक्चर असतं ज्याला आपण काय बोलतो? जर मी इंग्लिश मध्ये तुम्हाला नाव सांगितलं तर तुम्ही लगेच इथून मराठीत म्हणाल कशेरुक म्हणजे काय? Spinal cord. ठीक आहे. मग स्पायनल कॉर्ड म्हणजे काय? पाठीचा कणा. बघा, धाग्यासारखा एक स्ट्रक्चर आहे जे आपल्यामध्ये आहे. आपण व्हर्टिब्रेट्स मध्ये येतो. व्हर्टिब्रेट्स म्हणजे ज्यांना पाठीचा कणा आहे त्यालाच कशेरुक म्हटलं जातं. ते मानवाच्या खालीलपैकी कोणत्या शरीर प्रणालीचा भाग आहे? तर तो आहे पाठीच्या कण्यातील भाग. ठीक आहे, स्पायनल कॉर्ड मधील भाग आहे. समजलं? समजलं आहे सर्वांना? मग प्रवीण तेच तर सांगते मी, सगळेच घरातच राहतात. बरं, तीन मार्क्सने गेलं. इंग्लिश मधून सायन्स झालेला आहे. ठीक आहे, इथे अभ्यास करत करत मराठीतूनही होईल. स्पायनल कॉर्ड काय लिहिलेलं आहे भागवत तुम्ही? हम्म चला मग भेटूया आता नेक्स्ट लेक्चरला. त्याआधी tikkar marathi S S C exam चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. tikkar marathi चं ॲप आहे त्याला डाउनलोड करायचं आहे सगळ्यांनी. तिथे तुम्हाला सगळ्या पीडीएफ मिळून जाणार आहे. सगळ्या पीडीएफ तिथे अवेलेबल आहे. तिथे फ्री तुम्हाला पीडीएफ असतात, त्याच्यानंतर नोट्स असतात, त्याच्यानंतर सिरीज पण आहे, टेस्ट सिरीज पण आहे. ॲप एकदा डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला सर्व मिळून जाईल. म्हणजे तुमच्या समोरच असेल तर तुम्ही विचारणार पण नाही, लगेचच दिसणार आहे समोर. ठीक आहे, bye bye, take care, wish you all the best. Session आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सेशनची लिंकला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सेशनला रोज या. ठीक आहे, तर भेटूया उद्या किती वाजता? चार वाजता. न्यू प्रश्न घेऊन अभ्यास करत राहा. ठीक आहे, जय हिंद, bye bye, take care. Class हे कल्याण वेस्टला आहे प्रवीण. ठीक आहे रुपा, बाकीच्या लेक्चरचं बोलते मी. Okay, bye.